वावरत होती. कालांतरानं लग्नाचं वय झालं. राणीला, दाईला, त्या मुलीला आणि ज्योतिषकाराला या तीन लोकायला आणि जी आहे मुलगी तिला, या एवढ्यांनाच माहिती मुलगी, बाकी सगळ्या राज्यातल्या लोकांना माहिती मुलगा आहे. आता सोयरीक केली महाराज, कोणासोबत सोयरीक केली असेल? मुलीसोबत. आणि आहे कोणी? आणि दोन मुलीचे लग्न ते का भागवतात लावायचे का? भागवतात पार्ट केलेला आहे ते दोन्ही मुली, राधा आणि कृष्ण, मुलगी राधा आणि कृष्ण राधा, लावले लग्न. हे औपचारिकता आहे. ते खरं लग्न कसं लावायचं दोन मुलीसोबत? म्हणून त्या ज्योतिष्यकाराने विचार केला, राणीला सांगितलं, बाई आता उद्या सगळ्या गोष्टी कळाल्याच्या नंतर राजा सगळ्यात आधी मला फासाव देईल. दाईचं चुकू द्या, तुमचं का चुकलं? माझ्या बायकोचं चुकू द्या, ती मरणाची भीती वाटत होती, तुमचं का चुकलं? तुम्ही खरं बोलायला पाहिजे होतं. त्या मुलीला सांगितलं, बाई आपल्याला कोणाला धडकट नाही, आपण आत्महत्या करण्यासाठी निघा. देहत्याग करणं शास्त्रामध्ये पुराणामध्ये आत्महत्या करणं हे पाप सांगितलं. आत्महत्यासारखं पाप नाही, कारण खूप प्रयत्न करून हा जन्म मिळतो. पाप पुण्य समान समी मग पावीजे कर्मभूमी. हा पुण्य जर जास्त वाढलं स्वर्गाला जातो, पाप जास्त झालं नरकाला जातो. समसमान करणं इतकी सोपी ताकद आहे. आणि तर हा जन्म बहुता सुकृते, खूप खूप सुकृत प्राप्त झाल्याच्या नंतर हा नरदेह प्राप्त असतो. उग नसतो, उग नसतो. खूप खूप साधना केल्याच्या नंतर हे शरीर प्राप्त होतंय. आणि आत्महत्या करणं हे चूक आहे. पाच हजाराची सायकल जरी घेतली, सायकल सायकल तर तिला ठेवण्यासाठी पार्किंग आहे. लाख सव्वा लाखाची मोटरसायकल घेतली तिच्यासाठी पार्किंग आहे. दहा पाच लाखाची गाडी घेतली तिच्यासाठी पार्किंग आहे. ह्या देहाची किंमतच करता येत नाही. याचा राग थांबवण्यासाठी सुद्धा पार्किंग पाहिजे, याचा क्रोध थांबवण्यासाठी सुद्धा पार्किंग पाहिजे. हा, रागात आत्महत्या करतो माणूस, थांबवायचं थांबवायचं, त्यासाठी पार्किंग असावी. यांनी विचार केला, या देशात चंद्रसूर्य तोपर्यंत आपलं आव्हान हे याच्यापेक्षा एखाद्या गंगेत आपलं शरीर समर्पित करू, सदाव्रत करू. आणि ती चालत चालत प्रवरेवर आले. ती प्रवरा नेवाशाला होती आणि नेवाशामध्ये एका मस्जिदीत एक साधू बसले होते. त्या साधूचं नाव होतं माऊली महावैष्णव ज्ञानोबाराय. काय सांगू आता संतांचे उपकार. आणि त्या ज्योतिष्यकाराने विचार केला, वर्ण मस्जिद आहे, वर्ण मस्जिद आहे. तुमच्याकडे पण समोरून पाहिलं मस्जिदच दिसतील मंदिराची. इथलं जे मंदिर आहे ना, पुढून बघितल्यावर काय दिसतंय? त्याचे मिनार पाहिल्याच्या नंतर मस्जिद, आणि आतमध्ये गेल्यावर चैतन्य. कोण? सद्गुरु रंगनाथ स्वामींचं चैतन्य, साधूंचं अधिष्ठान आहे. पण त्या काळात यवनांचा सुळसुळाट होता. त्या काळातली यवन ज्या प्रांतात गेली त्या प्रांतातली मंदिरं भग्न करत होती, मंदिरं फोडून टाकत होती. म्हणून त्या काळामध्ये काय दूरदृष्टीचा विचार असेल माझ्या शंभूराजांचा, या गावात आलेल्या मंदिरावर कोणाचा घाला नसू नये म्हणून बाहेरून मिनार दिसला पाहिजे आणि आतमध्ये साधूचं अधिष्ठान असलं पाहिजे. काय दृष्टी असेल शंभूराजांची.
काय विचाराची प्रणाली असेल शंभूराजांची. तशी ती मस्जिद आहे, पण शंका एका गोष्टीची वाटली, मस्जिदीत भगव्या कपड्यातला साधू कसा? त्या ज्योतिष्यकाराने विचार केला, जाऊ दे, वस्त्र भगवे आहेत ना, आपण नमस्कार करून आता प्रवरेत देहत्याग करायचा आहे. ज्ञानोबरायचं दर्शन घेतल्याबरोबर कल्याणमस्तु दीर्घमायु भव. ज्योतिष्यकाराने विचार केला, आता मरायचं दीर्घमायु भव. पण त्याच्या लक्षात आलं, ज्या अर्थी आशीर्वाद देतो त्या अर्थी सामान्य व्यक्ती नाही. शांत बसले. राणीनं दर्शन घेतलं, दीर्घमायु भव. तिने विचार केला आता मरायचे. दाईनं दर्शन घेतलं, दीर्घमायु भव. ती म्हणजे आता मरायचे, पण काही बोललेच नाही. पण ज्या वेळेला मुलाचे कपडे घातलेली मुलगी ज्या वेळेला दर्शन घेते, ज्ञानोबरायाने आशीर्वाद दिला, बाळा काय चाललंय तुझं? ते म्हणलं, कपड्यावर मला बाळा म्हणले, मी तर पोरगी आहे, पण कपडे मुलाचे घातल्यामुळे मला बाळा असं का? ज्ञानोबरायाने सांगितलं, बाई बाई नाहीस तू, बाळाचे जी निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रियेचा तो केला पुरुषोबा. काय कृपा सांगू, काय उपकार सांगू. महाराज जयतपाल राजाचा अंतकरणात पूर्ण करीती मनोरथ हाही पुरावा तिथं होईल. पण जयतपाल राजा एका दुःखानं व्यापून गेला असता, एक कन्या मृत्यू पावली असती, महाराणी मृत्यू पावली असती, सात्विक सदाचारी तिघांचा जीव वाचिणारा ज्योतिष्यकार मृत्यू पावला असता आणि या दोघींचा प्राण वाचणारी दाई सुद्धा मृत्यू पावली असती. या सगळ्यांना प्राणदान द्यावा ही ज्ञानोबरायांची कृपा आहे. काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती विठोबा रखुमाई. हो.